शासन अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी, एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहू नये. शासन अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी, एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहू नये. पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांचे निर्देश. वाशिम दिवीस. शेतकरी बांधवांनी धीर सोडू नये. शासन आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. एकही शेतकरी मदतीपासून वंचित राहू नये. अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे तातडीने पूर्ण करावे. जिल्हा प्रशासनाने तात्काळ उपाययोजना करून पीडित शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, असे निर्देश राज्याचे कृषी मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांनी प्रशासनाला दिले.
नमस्कार. गेली आठ ते दहा दिवसापासून वाशिम जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे, ढगफुटीसारखा पाऊस पडत आहे आणि यावर्षी सर्व सर्व राज्यामध्येच जोरदार पाऊस पडत असल्यामुळं वाशिम जिल्ह्यातील नदीकाठच्या परिसर हा पाण्याखाली गेला आहे. गावात पुराचे पाणी गेल्याने नागरिक वस्ती व ग्रामीण भागातील घरांचे फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. तूर, सोयाबीन, संत्रा, फळबागा पिकांचे व इतर शेती पिकांचे अतोनात नुकसान झालेले आहे. शेती, सोलार पंप वादळामुळे व पावसामुळे जमिनीवर पडल्याने खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं दिसतंय. सखोल भागातील शेतजमीन पाण्याखाली गेली असल्याने शेतजमीन वाहून जाऊन शेतकऱ्यांचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले आहे. एमएसईबीचे सुद्धा लाईटचे खांब पडलेले आहेत. याबाबत मी वाशिम जिल्ह्यातील सर्व नागरिकांना एक आव्हान करतो की या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे जे काही नुकसान झाले या बाबतीमध्ये पंचनामे करण्याचं जिल्हाधिकाऱ्यांना त्याप्रमाणे सूचना दिलेल्या आहेत.
जिल्हाधिकारी असतील यांना तात्काळ आपत्ती व्यवस्थापन व नियंत्रण यंत्रणा यांच्या मदतीनं नागरिकांना मदत करण्याचे ताबडतोब सूचना केलेल्या आहेत. त्यामुळे निश्चित प्रकारे शेवटी हे नैसर्गिक संकट आहे, नागरिकांनी अजिबात भीती बाळगू नये. या बाबतीमध्ये जे काय नुकसान जे होईल त्या बाबतीमध्ये सर्व शेतकरी असतील, नागरिक असतील, या सर्वांच्या पाठीमागं शासन खंबीरपणे उभा राहील असं मी माझ्या वाशिम जिल्ह्यातील सर्व नागरिक बंधू भगिनींना मी त्यांना कळवू इच्छितो. आणि झालेल्या नुकसानाचे ताबडतोब आपल्याला भरपाई कशी मिळेल यासाठी एक जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून माझा प्रयत्न राहील. धन्यवाद. वाशिम जिल्ह्यातील रिसोड, मालेगावसह इतर तालुक्यामध्ये जोरदार गेली चार दिवसापासून पाऊस पडत आहे. चाळीस वर्षानंतर एवढा मोठा पाऊस यापूर्वी या जिल्ह्याला एवढा पडला नव्हता. या पावसामुळे शेतीचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. काही ठिकाणी घरामध्ये पाणी गेलेलं आहे, काही ठिकाणी शेतं वाहून गेलेले आहेत. सोयाबीन, हळद, तूर, कपासी, उडीद उडीद मूग, भाजीपाला, फळबागा अशा अनेक पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास हिरावला आहे. काही ठिकाणी जनावरे हे पुरात वाहून गेली आहेत. त्यामुळे प्रशासनातील अधिकारी, कलेक्टर असतील, सर्वच अधिकाऱ्यांना जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी जिथं जिथं नुकसान झालेले आहे त्या नुकसानीचं ताबडतोब पंचनामे करून त्या शेतकऱ्याला ताबडतोब ती नुकसान भरपाई कशी मिळेल या सूचना मी दिलेल्या आहेत. त्यामुळं मला सर्व शेतकरी बांधवांना, सर्व नागरिकांना एक आव्हान करायचं की आपण निश्चित प्रकारे शासन आपल्या सर्वांच्या पाठीमागं आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब या सर्वांचे लक्ष आपल्या संपूर्ण जिल्ह्यातील हे जे जिथं अतिवृष्टी ज्या झाली त्याच्यावरती आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी कुणीही घाबरून जाण्याचं कारण नाही. निश्चित प्रकारे सरकार, आपली शासन आपल्या जिथं जिथं नुकसान झालं त्याची त्याला आपल्याला भरपाई मिळण्यासाठी खबरदारी घेणार आहे. धन्यवाद.